धन्य धन्य निवृत्तीनाथ काय महिमा वर्णावा असे अभंगमुखी गात, हातात वारकरी संप्रदायाचा पताका, महिलांनी डोक्यावर घेतलेली तुळशीपत्र, विनेकरी, टाळकरी, मानाच्या दिंडीसह हजारो वारकऱ्यांनी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा जय जयकार करीत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या आषाढी वारीनिमित्त संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी सोहळ्यासाठी कालपासूनच हजारोंच्या संख्येने वारकरी भाविक त्र्यंबकेश्वर येथे दाखल झाले होते. सकाळी निवृत्तीनाथांच्या मंदिरात संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची विधिवत पूजा करण्यात आली. संस्थांच्या वतीने मानाच्या दिंड्यांचे प्रमुख यांना नारळ व कपाळी बुका लावून सत्कार करण्यात आला. यानंतर पुंडलिक वरदे हरी विठ्ठल चा गजर करीत पायी दिंडी सोहळ्याचा प्रारंभ करण्यात आला. पाना फुलांनी सजवलेल्या चांदीच्या रथामध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची मूर्ती व पादुका ठेवण्यात आल्या होत्या. रथास फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. रथाच्या पुढे बैलगाड्यामध्ये नगारा ठेवण्यात आला होता. त्यामागे बैलगाडीवर सनई चौघडा होता. त्यामागे बँड पथक होते. रथाच्या पुढे मानाच्या संत निवृत्तीनाथ समाधी संस्थान, श्री विठ्ठल मंदिर गावठा दिंडी सिन्नर, हरिभक्त पारायण श्री एकनाथ महाराज गोळेसर दिंडी कुंदेवाडी, हरिभक्त पारायण मोहन महाराज बेलापूरकर दिंडी पंढरपूर या चार दिंड्या होत्या. तर रथाच्या मागे मानाच्या पस्तीस दिंड्या अतिशय शिस्तबद्धरित्या सहभागी झाल्या होत्या. खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते रथापुढे नारळ वाढवून वारीला प्रारंभ करण्यात आला. यावेळी देवळालीचे आमदार सरोज आहेर, आमदार निर्मला गावित, भाजप आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य तुषार महाराज भोसले, भाजपाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, शिवाजी चुंबळे आदी मान्यवर उपस्थित होते. दुपारी अडीच वाजता नाथांच्या मंदिरासमोरून पालखीचे प्रस्थान झाले. नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी डॉक्टर श्रेया देवचके यांनी त्यांच्या पतीसह संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या मूर्तीस कुशावर्त तीर्थावर स्नान घालून पूजा अभिषेक केला. यावेळी विश्वस्त तथा पुजारी हरिभक्त पारायण जयंत महाराज गोसावी, संस्थेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण कांचन जगताप, सचिव अमर ठोंबरे, पालखी सोहळा प्रमुख नारायण मुठाळ, विश्वस्त निलेश गाडवे, श्रीपाद कुलकर्णी, मनोजकुमार राठी, राहुल साळुंके, गोकुळ गांगुर्डे, सोमनाथ घोटेकर, सच्चिदानंद गोसावी, महामंडलेश्वर डॉक्टर राधाकृष्ण महाराज लहवितकर, हरिभक्त पारायण माधवदास महाराज राठी, हरिभक्त पारायण योगेश महाराज गोसावी, व्यवस्थापक गंगाराम झोले, संदीप मुळाने, दादा आचारी आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी पालखी प्रस्थान सोहळ्याला भेट देऊन वारकऱ्यांशी संवाद साधला.
आपल्या नाशिक जिल्ह्याच्या पवित्र त्र्यंबकेश्वर नगरीमधून संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आज त्याचं प्रस्थान झालेलं आहे.
पंढरपूर पर्यंत ही पालखी, ही वारी त्या ठिकाणी जाणार आहे. आपण बघितलं असेल की हजारोच्या संख्येने वारकरी महानुभाव या पालखीमध्ये सहभागी झालेले आहेत. पालखीचं दर्शन घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये पाऊस चांगला होऊ दे, बळीराजाला कष्ट करायला न्याय मिळू दे अशी प्रार्थना केलेली आहे. शक्तिपीठाचं महत्व त्या त्या भागातल्या शेतकरी बांधवांच्या पर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्या भागातील शेतकऱ्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्या समाधान केल्याशिवाय पुढे मार्गक्रमण होणार नाही असा शब्द शेतकऱ्यांना दिलेला आहे. आपण बघितलं असेल की निर्मल वारीची सुविधा तर केलीच जाते, त्याच्यासोबतच आणखी काही ॲडिशनल ज्या काही सुविधा द्यायच्या आहेत, जसं आता दिंडी प्रमुखांनी सांगितलं की त्या दिंडी प्रमुख त्या दिंडी प्रमुखाला जे आवश्यक आहे त्या सुविधा तो दिंडी प्रमुख देणार आहे, ॲडिशनल आहे. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच या सुविधा वारकरी महानुभावांना दिल्या जाणार आहेत. निर्मल वारीच्यासाठी स्वच्छतागृह असतील, आरोग्य सुविधा असतील, पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, हे तर शासन करतच आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्या दिंडीचा जो काही प्रमुख असेल त्याला आणखी काही आवश्यक असेल त्या सुविधांच्यासाठीचा हा निधी आहे. त्या दिंडी प्रमुखाने प्रत्येक दिंडी प्रमुखाने त्याचं स्वागत केलेलं आहे.
माजी नगराध्यक्ष सुनील अडसर यांनी बैलजोडीला महानिर्वाणी आखाड्यापर्यंत बैलजोडीचा मान मिळवला. पालखीने त्र्यंबकेश्वर मंदिराच्या दिशेने कूच केली. यावेळी मंदिरात भगवान त्र्यंबक राजा व संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची भेट घडविण्यात आली. मंदिरासमोर अभंग गायन करण्यात आले. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी सहकुटुंब श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे हजेरी लावून निवृत्तीनाथांच्या पालखी प्रस्थानात सहभाग नोंदवला. राज ठाकरे यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आगमन झाले. मनसेचे तालुका प्रमुख नवनाथ कोठुळे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब सावंत, जिल्हा सचिव भूषण भुतडा, जिल्हा संघटक मोहन सूर्यवंशी, शहराध्यक्ष सुयोग नार्वेकर, दिनेश नाईकवाडे, डॉक्टर सावंत, यश शिकारे, साहिल फडके, राहुल ववाळ यांनी त्यांचे यथोचित स्वागत केले. त्यानंतर त्यांचा ताफा निवृत्तीनाथ मंदिराकडे रवाना झाला. नाथांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेऊन त्यांनी आरती केली. पालखीचे पूजन करण्यात आले. यावेळी निवृत्तीनाथ मंदिर संस्थानच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
यानंतर त्यांनी मंदिरात जाऊन भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन घेतले. यानंतर त्यांचा ताफा नाशिककडे रवाना झाला. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.